की आदिवासीचं संस्कृतीचं दर्शन पुन्हा एकदा ह्या ग्रामीण भागामध्ये घडतं आहे. हे कुठंतर लुप्त पावत चाललं होतं, कारण आताच्या पिढीला फक्त ते चित्राद्वारे पाहायला मिळते, परंतु पहिल्यांदाच कासा या भागामध्ये हे आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. उद्घाटन तुम्ही केलेलं आहे. एकंदरीत याबाबत तुम्ही काय सांगाल?
कासा या कासा या गावामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी कासा महोत्सव भरवला जातो आहे. कासा हे एक आसपासच्या गावातील एक आर्थिक राजधानी म्हटलं तरी काय वावगं होणार नाही, कारण या ठिकाणी सगळ्या प्रकारचे व्यापारीपासून त्या ठिकाणी छोटी मोठी म्हणजे आपलं फ्रूट्सपासून, व्हेजिटेबलपासून वेगवेगळे छोटे मोठे व्यवसाय या ठिकाणी केले जात आहे आणि मार्केटमध्ये या ठिकाणी या आजूबाजूचे चाळीस पंचेचाळीस गावातले लोक येत आहेत. खऱ्या अर्थाने या ग्रामीण भागातल्या लोकांना एक किंवा या ग्रामीण भागातील जे बचत गट आहे त्यांचं एक सक्षमीकरण करणं, त्यांना आर्थिकदृष्ट्या त्यांना सक्षम बनवणं या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने या महोत्सवामध्ये इथल्या स्थानिक बचत गट असेल किंवा या ठिकाणी छोटी मोठी किरकोळ व्यापारी करणारी मंडळी असेल यांना या ठिकाणी स्टॉलचं म्हणजे स्टॉलची या ठिकाणी त्यांनी एक व्यासपीठ त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि निश्चितच
नाही, गावी पण एक शॉल घ्या, संतोषला पण शॉल गेल्यानंतर बाहेर गेल्यानंतर
निश्चितच या ठिकाणी कासा महोत्सवाचं एक औचित्य साधून या ठिकाणी या भागातील आदिवासी भागातील जे सांस्कृतिक मूल्य आहे किंवा त्या ठिकाणी सामाजिक मूल्य आहे त्याची त्या ठिकाणी जपणूक करणं आणि आदिवासी जे काही वाद्य आहे म्हणजे समजा प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये संगीताशिवाय म्हणजे आपला पर्याय नसतो आणि म्हणून या संगीताच्या माध्यमातून या ठिकाणी आदिवासी बांधवांची तारपा असेल, वारली वारली <clears throat> आपलं वारली पेंटिंग असेल, तर अशा प्रकारच्या ज्या <clears throat> काय म्हणतो आपण सांस्कृतिक मूल्यांबरोबर या ठिकाणी एक जे कलाकार आहे की त्या कलाकारांना या ठिकाणी त्यांनी एक चांगल्या प्रकारे वाव देण्याचा प्रयत्न केला आहे.
नाही म्हणतात आम्हाला तुम्हाला फक्त मी फक्त विश करून गेलेलो मी. बायको त्यांच्याकडे आम्हाला.
जाता जाता मी एवढंच सांगेन की खरोखरच मोठमोठ्या शहरामध्ये वेगवेगळे महोत्सव भरवले जातात, त्यांना आर्थिकदृष्ट्या चांगल्या प्रकारे त्यांना त्याचा बेनिफिट मिळतं, परंतु हे ग्रामीण भाग आहे, पण या ग्रामीण भागामध्ये सुद्धा या ठिकाणी इथल्या संयोजकांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे निश्चितच मी त्यांना <clears throat> म्हणजे खरोखरच त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. आणि या इथले जे स्थानिक आपल्या जे स्थानिक जी जुनी म्हणजे आपली शैक्षणिक संस्था आहे त्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून सुद्धा इथला आदिवासी बांधव आज खऱ्या अर्थाने अनेक उच्च पदावर त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि <clears throat> या महोत्सवाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आमचे आनंदभाई असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष कुंदन संख्ये असतील, मनीषाताई आपला लोणकर असतील आणि या सगळ्यांनी हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा त्यांना सहकार्याची गरज आहे आणि त्या माध्यमातून सगळ्यांनी सहकार्य केलं आणि हा निश्चितच हा एक अत्यंत अप्रतिम अशा प्रकारचा हा कासा महोत्सव या ठिकाणी साजरा केला गेला.
Thank you sir.